सध्या काय चालू आहे? सोयाबीन काढण्याला सीझन चालू आहे, मूग असेल, उडीद असेल. पण शेतकरी बांधवाची जी भावना आहे ना, की एक दिवस उशीर झाला तरी चालेल, पण आरक्षण महत्वाचं आहे, कारण पोटा पाण्याचा प्रश्न आहे. जी भावना आहे ना, मनोजदादांची तब्येत देखील त्या ठिकाणी चांगली राहिली पाहिजे, कारण लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा या ठिकाणी जगला पाहिजे. या भावनेतून आम्ही या ठिकाणी मनोजदादांना समर्थन देण्यासाठी त्यांना एक मराठा समाजाची त्या ठिकाणी एक विनंती आहे की आपण उपोषण त्या ठिकाणी एवढं कठोर उपोषण न करता तुम्ही जगले पाहिजे, कारण तुमची अत्यंत अत्यंत म्हणजे अत्यंत गरज आहे आम्हाला. सर्व मराठा बांधवांना देखील तुमची गरज आहे. या भावनेतून आज या ठिकाणी आलेलो आहोत. किती जण आलाय? भरपूर जण आलेले आहेत. सध्या शेतातील कामं बी चालू आहेत, त्याच्यामुळे जरा लोकांची येण्याची संख्या, त्यात मनोजदादांचं जे आव्हान आहे की कुणीही कामं सोडून या ठिकाणी यायचं नाही, तरी देखील समाज बांधव मनोजदादांच्या काळजीपोटी या ठिकाणी उपस्थित आहे.
आमचे रस्ते बंद केले तरी आमच्या गाड्या पूर्ण खाली चालल्या, तरी तोपर्यंत तरी बी तरी बी आम्ही इकडे पायाने. दादा जर म्हटलं आम्ही समजा आम्ही सोयाबीनचे पूर्ण कामं सोडून समजा येऊ आम्ही.